आज जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा हसापूर या ठिकाणी शिक्षण सप्ताहानिमित्त मागच्या आठवड्यापासून आज दिनांकापर्यंत चाललेला हा शिक्षण सप्ताह, या निमित्त सर्वात शेवटच्या दिवशी आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य आणि शिक्षणप्रेमी नागरिक, नेहमी ज्यांचं नाव मदतीच्या नावामध्ये पुढं असतं, असे श्रीयुत खजप्पा मारुती धसाडे हसापूर यांच्या वतीनं आज जेवणाचं आपल्याला पंगत दिलेली आहे. त्या निमित्तानं त्या सर्वांच्या वतीनं त्यांचे आपण शाळेच्या वतीनं त्यांचे हार्दिक आभार मानूया आणि मोठ्यानं बोलायचं आहे, श्री स्वामी समर्थ महाराज की. सर्वांनी एकदम ताटाकडे बघायचं आहे आपल्या आपल्या आणि एकदम शांततेत जेवण करायचं आहे.